शेतकरी बांधवांनो, आज आपल्या FruitX मध्ये जे मालाचे भाव गेलेले आहेत त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. डॅमेजमध्ये जे दोन ग्रेड राहतात त्यामध्ये C2 व C1 राहतो. आपण पाहू शकता <clears throat> C2चा हा 9 रुपयाने गेलेला आहे आणि ही C1 जी ग्रेड आहे ते 15 रुपयाने गेलेले आहे. आज आपल्या मार्केटमध्ये डॅमेज हे सरासरी 5 रुपयापासून 45 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतरची जी रास आहे B1 व B2 आहे. आपण पाहू शकता B2 ही 60 रुपयाने गेलेली आहे आणि B1 हा 80 रुपयाने गेलेले आहे. आज सरासरी आपल्या मार्केटमध्ये खरडा व थ्रिप्स असलेले B1 व B2 हा 30 रुपयापासून 95 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती आपली 5 नंबरची रास आहे, जी की ही 28 रुपयेमध्ये गेलेली आहे. त्यामध्ये 30 ग्रॅमपासून 90 ग्रॅम पर्यंतचे फ्रूट आहेत. आपण पाहू शकता की ही जी गोटी आहे ते आपल्या मार्केटमध्ये साधारणपणे 25 रुपयापासून 50 रुपयेपर्यंत आज विकली गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबरची रास आहे, जी की आज आपल्या मार्केटमध्ये 4 नंबरची रास 50 रुपयापासून 85 रुपयेपर्यंत गेलेली आहे. आपण याची साईज पाहू शकता. त्यानंतरची जी रास आहे ती आपली 3 नंबरची रास आहे, जी की 150 ग्रॅमपासून 200 ग्रॅम पर्यंत असते. त्याची जी आजची रेंज आहे आपल्या मार्केटमध्ये ती 90 रुपयापासून 110 रुपयापर्यंत गेलेली आहे. आपण पाहू शकता ही जी रास आहे ती 100 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे, जी की 200 ग्रॅमपासून 250 ग्रॅम पर्यंत येते. आपण पाहू शकता ही रास 121 रुपयाने गेलेली आहे. त्याची साईज मी तुम्हाला दाखवून देतो. त्यानंतरची जी रास आहे आपली 1 नंबरची रास आहे, ती 1 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 150 रुपयाने गेलेली आहे. त्यामध्ये 250 ग्रॅम प्लस मटेरियल येतं. आपण त्याची साईज बघू शकता. शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, आता जे आपण मटेरियलचे रेट दाखवले हे या मटेरियलचे रेट आहेत, पण आपल्या क्वालिटीनुसार कलरनुसार आपले रेट मार्केटमध्ये वेगवेगळे आहेत. तरी सुद्धा आपण जे आता दाखवले ते ह्या राशीचे ह्या मटेरियलचे रेट आहेत. धन्यवाद.